Arogya Jagruti.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कर्मचाऱ्यांचा अपहार. आम्ही काही दिवसापूर्वी महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या अर्वाच्य भाषेबद्दल आम्ही बोललो होतो मित्रांनो, आणि त्याला भरभरून परिसद प्रतिसाद मिळालेला आहे. याचंच आता आपण आपण एक प्रकरण घेऊया, क्रीडा विभाग. हो मित्रांनो, या विभागामध्ये एका कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कर्मचाऱ्याने जवळपास एकवीस करोड रुपयाचा घोटाळा केलेला आहे. हे आपल्याला किती मान्य होतं हे आपणच जाणू शकतो, कारण कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये जेव्हा एखादी फाईल किंवा एखादं बिल सबमिट करायचं असेल तर आपल्याला वरिष्ठ अधिकाऱ्याच्या जवळपास तीन ते चार लोकांच्या सह्या घ्यावा घ्यावयाच्या असतात आणि हे कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरील कर्मचारी आज एवढा मोठा अपहार कर, करत करत आहे आणि एवढा मोठा घोटाळा समोर येत आहे, हे किती लोकांना पटतं यावर शंकाच आहे. कारण एवढ्या मोठ्या घोटाळ्यामध्ये, एवढ्या मोठ्या व्यवहारामध्ये जर वरिष्ठाचे हात नव्हे तर कोणाचे हात असू शकते? केवळ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कर्मचारी जो काम करत आहे, ज्याला जवळ तेरा हजार रुपये फक्त पगार आहे मित्रांनो, आणि त्याचे जवळ आठ दिवसापासून कंटिन्यू त्याची न्यूज चालत आहे. मग महानगरपालिके पालिकेत सुद्धा असा अपहार होणार नाही शाश्वती आहे, कारण महानगरपालिका माली पालिकेमध्ये पूर्ण शहराचा विकास, टॅक्सच्या माध्यमातून येणारा निधी आणि जे पैसे जमा होत आहे हे कोणाकडे जमा होत आहे, प्रत्येक विभागाचा एक वरिष्ठ असतो आणि त्यांच्याजवळ कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणारे चार ते पाच लोक असतात मित्रांनो. वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे पण माहीत नसते की आपल्याकडे कोण कर्मचारी कोणत्या पदावर आहे, त्याचं शिक्षण काय आहे, तो काय करू शकतो, पण त्याच्या हातामध्ये हे वरिष्ठ अधिकारी आपल्या काम कमी व्हावे याकरता त्यांच्या हातात पूर्ण सोपवून देत आहे. आता एक प्रश्न असा असतो की कर्मचारी पण त्यांना पगार मिळावा याकरता ते काम करतात, पण त्यांच्याजवळ जेव्हा विभागाची किल्ली येते तर त्यांची जी गुर्मी असते, गुर्मी ज्याला आपण म्हणतो, मस्ती म्हणत नाही आपण, गुर्मी असते, आणि तो स्वतःला एक मोठा अधिकारी समजतो, आयुक्तच्या लेवलला तो बोलतोय, तो अपहार एवढा मोठा म्हणजे पैशाचा व्यवहारामध्ये अपहार का करू शकत नाही हे पण आपल्याला जाणणं आवश्यक आहे. कारण त्यांच्यावर कोणाचा वचकच नाही आहे, एजन्सीवाले त्यांच्याकडे बघत नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे आपल्याला आपला पगार मिळतो आहे, आपले पैसे महानगरपालिकेकडनं आपला बिल मिळते आहे बरोबर वेळेवर सबमिट केल्यानंतर, आणि अधिकाऱ्याला काही पैसे खाऊ घालून ते बिल पास पण करून घेतात. मग अशा वेळेत यांच्यावर महानगरपालिकेचे जे कर्तव्यदक्ष अधिकारी आहे किंवा माननीय आयुक्त आहे यांनी जर वेळेत लक्ष दिले नाही तर हे प्रकरण महानगरपालिकेत होणार नाही याच्यावर शंकाच आहे. मित्र हो, आज आम्ही आरोग्य जागृतीच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस एका विषयावर बोलत आहे, पण काही लोकांना हे पटत नाही आहे, एक्सेप्ट होत नाही आहे का हे कसं कोणत्या भा कोणत्या माध्यमातून हे बोलत आहे. शासकीय कामात अपहार करणं एवढं सोपं नाही आहे. आज कोणाचं टॅक्स भरायचं जर जर टॅक्सच्या कोणाचे टॅक्स आलेला आहे एक लाखाचा, तर तो फक्त वरिष्ठ अधिकाऱ्यांना न भेटता तो कॉन्ट्रॅक्ट बेसिसच्या कर्मचाऱ्याकडनं जुळवाजुळव करत असतो, कारण त्याला माहिती आहे आपलं काही ना काहीतरी याच्यामध्ये कमी होऊन मिळणार आहे. पण मित्रांनो, हा खूप मोठा गुन्हा पण आहे, परंतु यावर महानगरपालिकेच्या प्रत्येक कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याने लक्ष देण्याची गरज आहे. आज आम्हाला क्रीडा विभागाचे प्रकरण बोलण्यामध्ये काही रस नाही आहे, पण जेव्हा एकवीस करोड रुपये एक तेरा हजार वर पगार घेणारा कर्मचारी करू शकतो तर हे सोपं नाही आहे मित्रांनो. हे कुठे ना कुठेतरी याच्यामध्ये मोठे मा मासे पण अडकण्याचे प्रश्न समोर येत आहे.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है.
हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयर गिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।